बातमी आहे शिरूर येथून. शिरूर शहरातील आनंद नागरी सहकारी पतसंस्थेत काही दिवसांपासून गोंधळ सुरू असून यात आर्थिक घोटाळा झाल्याचे बोलले जात होते. त्यामुळे ठेवीदार दररोज पैसे काढण्यासाठी पतसंस्थेत चकरा मारत होते. अध्यक्ष अभय चोरडिया यांचा फोन बंद लागत असल्याने व पैसे मिळत नसल्याने 13 एप्रिल 2023 रोजी ठेवीदार कमालीचे आक्रमक होऊन काहींनी तेथील काचांची तोडफोड केली होती. तसेच शिरूरचे सहाय्यक निबंधक SS कुंभार यांच्या कार्यालयात जाऊन ठाण मांडले होते. त्यानंतर 17 एप्रिल 2023पर्यंत वाट पाहू व पुढे कायदेशीर कारवाई करू असे सहाय्यक निबंधक यांनी सांगितले होते. त्यानुसार आज सोमवार दिनांक 17 एप्रिल 23 रोजी पुन्हा एकदा ठेवीदार पतसंस्थेत आले असता अध्यक्ष not reachable असल्याने कामगारांनी पतसंस्था बंद ठेवली होती. याबाबत आपलाआवाज चॅनलने सहाय्यक निबंधक शिरूर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संचालकांना 2 दिवसांपूर्वीच या संदर्भात नोटीस दिली असून पतसंस्थेवर आता योग्य ती कायदेशीर कारवाई करणार असल्याचे सांगितलंय. पतसंस्थेमध्ये असणारा संचालकांचा बोर्ड देखील जुना असून त्यावर सन 2015 ते 2020च्या संचालक मंडळाची नावे दिसत आहेत. त्यामुळे गोलमाल प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याच संपूर्ण घडामोडींचा समक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
काय द्यायची, माझी आई एक्सपायर झालेली आहे. मी त्यांना 3-4 दिवसापासून माझे 12,75,000 रुपये यांचे डिपॉझिट आहे. मी माझं म्हणणं असं आहे, तुम्ही संस्था अडचणीत आली, माझे मला फक्त मुद्दल मी मागतोय, ती चेक देत आहे, चेक बाउन्स होतोय, याच्या पलीकडे मी काय करू?
तुमचं नाव काय?
इथं मी रात्री प्रवीण शेटकडे गेलो, प्रवीण शेठ म्हणतात मी त्याला जबाबदार नाही, फर्मने कर्ज घेतलंय. आता आम्हाला फर्मचं काय विषय, आम्हाला फक्त माझे पैसे मागतोय मी स्व कष्टाने कमवलेले पैसे एक एक रुपया करून, आणि हे जर असं करत असतील तर मी काय करणार याच्या पलीकडे?
किती पैसे आहेत?
माझे 12,75,000 रुपये.
मिळाले किती?
मिळाले काहीच नाही मिळाले अजून.
काहीच नाही.
काहीच नाही.
तुमचं नाव?
दत्तात्रय हरिभाऊ तिथं.
गाव?
कुरुंद.
माझे 15 लाख रुपये आहेत या ठिकाणी. आणि त्यांनी जो विश्वासघात, किसन गवळी.
तुमचं नाव सांग. गाव? गाव?
आणि त्यांनी जो आपला विश्वासघात केला ह्या सभासदांचा, हा विश्वासघात आम्ही सर्व सभासद सहन करून घेणार नाही. आम्हाला त्यांनी इथं यावं आणि आमचं गोरगरिबांचं कष्टाचे पैसे आम्हाला परत करावं.
मागच्या महिन्यात तर बातमी आली, त्यांनी बरेच लोकांनी पण सांगितलं होतं की ते कबूल केलं यांनी द्यायचं.
कबूल केलं म्हणून सांगितलं, आले आणि आम्हाला 2-2, 4-4 हजार रुपये देऊन आम्हाला मोकळे केले आणि लोकांना शांत केले आणि आता तो व्यक्ती परत फरार झालेला आहे. असंच झाल्यात की उद्या जर कुणी एखाद्या सभासदांनी स्वतःचं काही बरं वाईट केलं तर ह्याला पतसंस्था आणि कर्मचारी प्लस चेअरमन साहेब जबाबदार राहतील आणि पुढील काय कारवाई होईल त्यांनी स्वतः जबाबदार राहावं याचं.
जयराम दशरथ. माझे 9 लाख रुपये आहेत फिक्समध्ये. माझी संपूर्ण कुंजी मी यात लावलेली म्हातारपणासाठी. माझे व्याजावर चाललं होतं.
मला याशिवाय कोणताच आधार नाही दुसरा.
किती मिळाले पैसे 9 लाखापैकी?
काहीच नाही मिळाले अजून, काहीच मिळाले नाही.
आज
मी प्रदीप रमाकांत बोरा. एक 10 दिवस शाखा बंद होती. नंतर स्वतः अभय शेठ इथं आले, सगळ्यांना त्यांनी विश्वासात घेतलं. त्यांनी सगळ्यांना सांगितलं आम्ही लवकरात लवकर आमच्या सगळ्या बँकेचे सगळे संचालक मिळून सर्वजण मिळून आम्ही काय पैशाची व्यवस्था करू. आणि त्याच्यानंतर त्यांच्या विश्वासाखातर आज बाकीचे विश्वासाखातर सगळे लोक शांत झाले. त्या सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित रोज चालू झाली बँक, रोज पैसे देत होते. त्याच्यानंतर त्यांनी 5-5 हजार रुपये द्यायला लावले. त्याच्यानंतर FDवाल्यांचं काही FDवाल्या त्यांनी 10 तारीख पहिली म्हणले 27 तारीख, नंतर म्हणले 5 तारीख, नंतर म्हणले 10 तारीख. 10 तारखेनंतर ते अद्यापही बँकेत आलेले नाही, त्यांचा मोबाईल स्विच ऑफ झालेला असून तर आता सगळं पिग्मीवाले आणि FDवाले सर्व म्हणजे आता कोणाच्या भरोश्यावर आता हे करायचं.
तुमचे किती पैसे सर?
आमचे स्वतःचे 5 लाख रुपये आहेत आणि एक पिग्मीमध्ये 2.5 लाख रुपये आहेत.
किती मिळाले तुम्हाला परत?
आता आम्हाला फक्त एका पिग्मीचे पैसे मिळालेले आहेत.
फक्त पिगमीच दिले आता, फिक्स डिपॉझिट दिलेले नाही.
फक्त पिग्मीचे दिलेत, FDचे दिलेले नाही आहेत. तर आम्ही सर्वजण त्या दिवशी सहाय्यक निर्बंध साहेबाकडे गेलो होतो. स्वतः सहाय्यक कुंभार साहेब आम्हाला सांगितलं की 13/4/2023पर्यंत आम्हाला अभय शेटने सांगितलेलं आहे, लेखी पत्र दिलेलं आहे की आम्ही पैसे भरणार आहोत, संस्था व्यवस्थित चालू करणार आहे. पण अजून त्यांचं अजून इथं कोणी नाही आहे.
माझं नाव अरुण पंडितराव कुलकर्णी.
हां.
माझे या ठिकाणी FD 1 lakh रुपयाचे आहे आणि मला तातडीने पैसे आवश्यकता आहे, कारण मुलीची एंगेजमेंट झालेली आहे.
हां. बरं.
केवळ पैसे नसल्यामुळं आज तिच्या मी तारीख लग्नाची धरू शकत नाही.
बरं. बरं, ठीक आहे. हो.
तेव्हा लवकर लवकर पैसे मिळावे अशा.